ज्या ठिकाणी चांगल्या बँक निर्माण होतात त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता वाढते. नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या बँका महत्त्वपूर्ण ठरतात. सहकारी बँकेमुळे स्थानिक भांडवल निर्मिती व विकास साध्य होतो, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अमरावती येथील अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलंय. त्यावेळी ते बोलत होते. तत्पूर्वी त्यांनी अभिनंदन हाईट्स या इमारतीची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. नागरिकांच्या सुविधेसाठी स्थापन करण्यात आलेल्या अत्याधुनिक सेवा सुविधेबाबत त्यांनी बँकेचं अभिनंदन केलंय. सहकार राज्यमंत्री पंकज भोयर, आमदार सुलभाताई खोडके, आमदार उमेश उर्फ चंदू यावलकर, प्रवीण पोटे पाटील, भारतीय जैन संघटनेचे संस्थापक शांतीलालजी मुत्था, बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा, अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यावेळी म्हणाले की सहकारी बँकेमुळे तळागाळातील नागरिकांचा विकास होतो. शेतकरी व लघु उद्योगांना कर्ज, त्वरित कर्ज व बचत सुविधा मिळते. ज्यांना व्यवसाय, उद्योगधंदा स्थापन करावायचा आहे त्यांना सुरुवातीला कर्ज लागतं. त्यावेळी त्या बँकेचं प्रोत्साहन व सहकार्य महत्त्वपूर्ण ठरतं. राज्यात सहकारी बँकांनी कालानुरूप बदल केले आहेत, त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकेच्या स्पर्धेत त्या उत्तम स्थान टिकवून आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सहकाराचं महत्त्व जाणून सहकारिता मंत्रालय स्थापन केलंय. यामुळे सहकार क्षेत्रात मोठे बदल होत आहेत. यातून सहकारातून समृद्धीकडे हा मार्ग जातोय. गुणवत्तापूर्ण कार्य करून अभिनंदन सहकारी बँक सहकार क्षेत्रात चांगलं योगदान देत असल्याचंही ते यावेळी म्हणाले आहेत. सहकारी बँक नागरिकांना आपली बँक वाटते. यातील अभिनंदन बँक ही सर्व मानकांवर उत्तम कार्य करते. अभिनंदन बँकेला सहकार क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल राज्य शासनामार्फत गौरविण्यात आलं आहे. ग्राहकांनी या बँकेत तीनशे त्र्याहत्तर पूर्णांक सत्याहत्तर कोटी जमा केले आहेत. बँकेने दोनशे त्रेपन्न पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय. कर्जाची गुणवत्ता नेट एनपीए हे शून्य टक्के आहे. नेट एनपीए हे बँकेच्या उत्कृष्ट व्यवस्थापनाचं लक्षण आहे. बँक योग्य आर्थिक नियोजन करून आपल्या ग्राहकांना तत्पर आणि अत्याधुनिक सेवा पुरवित असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले आहेत. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा यांना शाल, श्रीफळ तसेच सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलंय. कॅम्प परिसरामध्ये अत्याधुनिक सेवा सुविधांसह अभिनंदन बँकेची पाच मजली इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीचं एकूण बांधकाम क्षेत्रफळ बावीस हजार चौरस फूट आहे. बँकेचे अध्यक्ष विजय बोत्रा यांनी यावेळी प्रास्ताविक केलं असून कार्यक्रमाचं संचालन प्राजक्ता चौधरी तर आभार संचालक मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन गांग यांनी मानले. Bureau report, R C N news.